शिये फाटा गोळीबार प्रकरणी गणेश शेलारला तीन दिवसांची पोलीस कोठडी. शिरोली तालुका हातकणंगले येथे शनिवारी सायंकाळी शिये फाटा येथे टोप हद्दीत असणाऱ्या फेडरल बँकेसमोर अनैतिक संबंधाच्या संशयावरून गणेश शेलार, विजय पवार व नितीन पाटील यांच्यात वाद झाला असता गणेश शेलारनं विजय पवार व नितीन पाटील यांच्या दिशेनं बंदूक उंचावून हवेत तीन वेळा गोळीबार केला होता. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. ही घटना समजताच जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, करवीरचे उपविभागीय अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. घटना घडल्यानंतर अवघ्या पाच मिनिटात शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून पिस्तूल व काडतूस जप्त केलं. तत्काळ जमाव पांगवून परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. रविवारी पहाटे उशिरा धोंडीराम पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गणेश अर्जुन शेलार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी सकाळी गणेश शेलार याला पेठवडगाव येथील न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला अधिक तपासणीसाठी तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड हे करत आहेत.
टोप शिये फाटा ची गावाची एक माणूस गणेश शेलार, तो आज रोजी नितीन पाटील नावाची इसमावर तीन राऊंड्स फायर केलेले आहे. त्यांच्या विरुद्ध आम्ही one zero nine B N S S B N S आणि आर्म्स ॲक्टची तहत आम्ही केस दर्ज केलेले आहे. आरोपी अटक आहे आणि सगळ्यांना आम्ही आवाहन करतो, पोलीस प्रशासन, जे लायसन्स वेपन होल्डर्स आहे तो विनाकारण असा कोणाची वर कोणाची विरुद्ध फायरिंग करण्याची नाही, तो बेकायदेशीर आहे. कोणी केला तरी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होऊन जाईल आर्म्स ॲक्टच्या आर्म्स ॲक्ट अनुसार आणि जे relevant sections of B N S अनुसार आणि तुमचा लायसन्स कॅन्सल करून जाईल. Thank you.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.